सांगा नाव.
सरस्वती रामचंद्र पाटील, राहणार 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 तिटवे.
हं. गावाचं नाव? स्पीकर. कुठं?
तिटवे, हां, तालुका राधानगरी, हां, जिल्हा कोल्हापूर.
टिटवी. राधानगरी.
झालं.
म्हणा.
हां. काही पंढरीला ग जातो, जातो पंढरीला ग जातो, जातो म्हणून राहू नको ग, जातो म्हणून राहू ग नको, जातो म्हणून राहू ग नको, माझ्या इठ्ठल देवा ग जिलाय. आणि वाट बघाई लावू नको ग, वाट बघाई लावू ग नको. काही पंढरीची ग वाट, वाट पंढरीची ग वाट, आणि मला चालाई आलं एके ग, मला चालाई आलं ग एकी, मला चालाई आलं ग एकी, काही ज्ञानोबा तुका ग रामय. आणि संग साधूची पाल एके ग, संग साधूची पाल ग एकी. काही पंढरीला ग जातो, जातो पंढरीला ग जातोय. आणि माझ्या गलीची गेली सारी ग, माझ्या गलीची गेली ग सारी, माझ्या गलीची गेली ग सारी, चुडराजाला किती ग सांगू. आणि तुमची आवरात आली वारी ग, तुमची आवरात आली ग वारी. काही पंढरीला ग जातो, जातो पंढरीला ग जातो. आणि माझ्या गलीची गेली सारी ग, माझ्या गलीची गेली ग सारी, माझ्या गलीची गेली ग सारी, चुडराजनी बोल ग त्यात. आणि आम्ही करूया पेशल गाडी ग, आम्ही करूया पेशल गाडी. काही जीवाला माझ्या ग जड, जड जीवाला माझ्या ग जड. आणि मला कशाला वैदवाणी ग, मला कशाला वैदगवाणी, मला कशाला वैदगवाणी, माझ्या इठ्ठल देवा गजेच. आणि पायी धुवून पाजा पाणी ग, पायी धुवून पाजा ग पाणी. काही जीवाला माझ्या ग जड, जड जीवाला माझ्या ग जड. इटूशाला माझ्या बस ग, इटूशाला माझ्या ग बस, इटूशाला माझ्या ग बस, माझी कुशाली हिच्या घरीत, आणि माझी कुशाली विचारीत ग, माझी कुशाली हिच्या घरीत.
काही पंढरपुरा ग मंदी मंदी पंढरपुरा ग मंदी. आणि गलू गलीला कासा इर ग गलू गलीला कासा गैर आणि गलू गलीला कासा गैर काही रुक्मिणी चुडा गली ती. आणि नऊ लाखाचा उदा इर ग नऊ लाखाचा उदा गैर. काही पंढरपुरा ग मंदी मंदी पंढरपुरा ग मंदी. आणि इटुरायाची कंची आळी ग इटुरायाची कंची ग आळी, इटुरायाची कंची ग आळी. दारी बुक्याची रांगू ग येळी, दारी बुक्याची रांगू येळी ग दारी बुक्याची रांगू ग येळी. काही पंढरपुरा ग मंदी मंदी पंढरपुरा ग मंदी. आणि गल्या कशान वल्या झाल्या ग गल्या कशान वल्या ग झाल्या, गल्या कशान वल्या ग झाल्या. सया नारीला किती ग सांगू, राई रुक्मिणी पाणी नाल्या ग राई रुक्मिणी पाणी ग नाल्या. काही पंढरपुरा ग मंदी मंदी पंढरपुरा ग मंदी. आणि कर्णा वाजतो मंजू इळ ग कर्णा वाजतो मंजू ग इळ, कर्णा वाजतो मंजू ग इळ. माझ्या इठ्ठल देवा ग जिलाय, दया दुधाची अंगू इळ ग दया दुधाची अंगू ग इळ. काही गडन मी बिग केली बाई गडन मी बिग केली. नामदेवाच्या पोरी पोरी ग नामदेवाच्या पोरी ग पोरी, नामदेवाच्या पोरी ग पोरी. काही कीर्तन माझ्या ग घरी. आणि चित्त देऊन आई का ग चित्त देऊन आई ग काय. काही गडन मी बिग केली बाई गडन मी बिग केली. नामदेवाच्या बाई काग नामदेवाच्या बाई गई काय, नामदेवाच्या बाई गई का. काही कीर्तन माझ्या ग घरी. चित्त देऊन आई काग चित्त देऊन आई गई काय. इटू देवाच्या मंदी घरात इटू देवाच्या मंदी घरात. नि उभा राहिलो सवळ्यान ग उभा राहिलो सवगळ्यान.
उभा राहिलो सवगळ्यानं माझ्या इटल देवा ग संग. नि गुज बोल तुझी वाळ्यान ग गुज बोल तुझी वागळ्यान. इटू देवाच्या मंदिराच, इटू देवाच्या मंदिराच. निदार माळीच डक लाव ग दार माळीच डक ग लाव. दार माळीच डक ग लाव माझ्या सावळ्या हरी ग संग. आणि उर्द गुजाच उक लाव ग उर्द गुजाच उक ग लाव.